जिल्हा सहसंयोजिका स्वप्नीला लक्ष्मण नवलाई यांच्या पुढाकारानं राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दीनिमित्त रांगोळी स्पर्धेचं आयोजन. भारतीय जनता पार्टीच्या बेटी बचाव बेटी पढाव अभियानाच्या अंतर्गत राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दीनिमित्त रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचं आयोजन सांगलीतील मालू हायस्कूलमध्ये करण्यात आले होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या जीवनातील विविध प्रसंगावर रांगोळी काढण्याच्या स्पर्धेचं आयोजन केले होते. या स्पर्धेमध्ये अनेक कलाकारांनी अत्यंत सुंदर रीतीनं रांगोळीचं सादरीकरण केले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या, अहिल्यादेवी होळकर या आपल्या महाराष्ट्रात जन्मल्या, परंतु संपूर्ण देशाला त्यांनी वेगळा विचार दिला. अनेक सामाजिक व धार्मिक कार्य केले, अनेक मंदिरं बांधली, धरणे बांधली, जनतेचा विचार प्रथम केला. विशेष करून महिलांच्या करता त्यांनी केलेलं काम हे गौरवास्पद आहे. हुंडाबंदी, सतीप्रथेच्या विरोधात विधवा महिलांच्या पुनर्विवाहाकरता प्रयत्न, महिलांच्या उद्योगाकरता प्रयत्न असं करून महिलांचं रक्षण केले. त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये त्यांचे विचार पोचवून त्यांची आठवण काढण्याकरता विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. आज स्वप्नीला नवलाई यांच्या पुढाकारानं घेतलेली ही स्पर्धा खरोखरच कौतुकास्पद आहे. यावेळी माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, मंडलाध्यक्ष राहुल नवलाई, सुनीता रुपनर, ज्योती माने, ईशा साठे, स्वाती सुतार, लीना सावर्डेकर आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
भारतीय जनता पार्टीच्या बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाच्या जिल्ह्याच्या सहसंयोजिका स्वप्नीला नवलाई हिच्या माध्यमातून, हिच्या पुढाकाराने आज रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी होत आहे. संपूर्ण देशभर विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं कर आयोजन होत असताना आज सांगलीमध्ये अत्यंत चांगला उपक्रम आज राबवलेला आहे. तर आपल्याला माहीत आहे की राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी विशेष करून महिलांच्या उद्धारासाठी काम केलं. आपल्या या महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या या कन्येनं संपूर्ण देशाला एक दिशा दिली. महिलांच्या बाबतीमध्ये विशेष करून हुंडाबंदी असू देत, विधवा महिलांचं पुनर्वसन असू देत, विधवा महिलांचं लग्न असू देत किंवा आणखी काही प्र सतीच्या प्रथा असू देत, याला विरोध असू देत, अशा अनेक बाबीतून महिलांचं जागृतीकरण केलं. त्याच पद्धतीनं महिलांच्या उद्योगासाठीही त्यांनी प्रयत्न केला. तर त्यांची तीनशेवी जयंती सर्वत्र साजरी होत असताना स्वप्नाली हिच्या माध्यमातून या रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. इथं अनेक चित्रकार बंधू भगिनी या ठिकाणी आलेले आहेत. विशेष करून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनातील एखादा प्रसंग या ठिकाणी रेखाटलेला आहे आणि अत्यंत सुंदर अशा रांगोळ्या मालू हायस्कूल या ठिकाणी काढलेल्या आहेत. तर सर्व सांगलीकरातील नागरिकांना, सांगलीमधील नागरिकांना मी आवाहन करते की नक्की आपण या ठिकाणी येऊन या या राजमाता अहिल्यादेवींच्या जीवनातील प्रसंगावर काढलेल्या या रांगोळ्या आहेत त्या पाहण्यासाठी आपण यावं आणि पुन्हा एकदा बेटी बचाव बेटी पढावच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि स्वप्नालीचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं तिचं मी मनपूर्वक अभिनंदन करते.